आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीतून अनघा देवळेकर यांच्या पाठपुराव्यामुळे समन्वय समिती भवानी नगर येथील अंतर्गत रस्त्यांचे सिमेंट काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी भवानी चौक शाखेचे सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अभिवादन करते. आज इथे आपण समन्वय समितीच्या कॉन्क्रिटीकरणाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने जमलेलो आहोत. त्या प्रसंगी उपस्थित असलेले लोकप्रिय कार्यसम्राट आमदार विश्वनाथ दादा भोईर, इथे उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला, बालगोपाळ आणि समन्वय समितीचे कार्यकर्ते आणि भवानी चौक शाखेचे सर्व पदाधिकारी. खरं म्हणजे मला इथे एक सांगू इच्छिते की देवळेकर, स्वर्गीय देवळेकर साहेबांचा या भवानीनगरवर खूप खूप मनापासून प्रेम. त्याच्यामुळे ज्या काही सगळ्या म्हणजे ज्या छोट्या मोठ्या गोष्टी असतील, आता भावेश म्हणाला शाखा प्रमुख की अंतर्गत ड्रेनेज लाईन, गटार, पोहोच रस्ते, हे पथदिवे. आणि मला आठवतं जेव्हा जेव्हा मी या कार्यक्रमाला यायची त्यांच्यासोबत, तेव्हा मी म्हणायची मला इथे कॉन्क्रीट रोड पाहिजे. तर साहेब जाताना, कोविड मधून जाताना त्यापूर्वी त्यांनी हा कॉन्क्रीटचा रोड पास करून गेले. आताच अमितने थोडक्यात सांगितलं की ते काम चांगलं झालं नाही. तेव्हाच आम्ही चंग बांधला की हे काम आम्ही आमदार निधीतून परत करून दाखवू आणि तो शब्द आम्ही पाळलेला आहे. याचं मी परत तुम्हाला एक आठवण करून देते की शिवसेना एकदा शब्द दिला की ते नक्कीच पाळते. बरं, आपण येणाऱ्या इलेक्शनला विधानसभेच्या आमदार साहेबांचा मुलगा चिरंजीव वैभव, आमदार साहेबांना बऱ्याच ठिकाणी पोहोचायचं होतं म्हणून ते येऊ शकत नव्हते, पण त्यांचा मुलगा वैभव हे प्रत्येक ठिकाणी इथे आपल्या भवानीनगरमधले चप्पा चप्पा, डोर टू डोर आलेले आहेत आणि आपण सर्वांनी त्यांना उत्कृष्ट प्रतिसाद दिलाय आणि म्हणूनच आपण विधानसभेवर भोईरदादा यांना मोठ्या मताधिक्याने जिंकून दिलेला आहे. आता सांगायची गोष्ट झाली की मला एक आठवत आहे की कोविडच्या काळात देवळेकर साहेबांची एक आठवण आहे. मला वाटतं तो व्हिडिओ एक दोघींनी मला शेअर पण केला होता. पहिला पेशंट आढळला तेव्हा साहेब आले होते आणि या ठिकाणी त्यांनी भाषण केलं होतं. आपल्या सगळ्यांच्या स्मृतीत असेल अशी गोष्ट. तेव्हा ते छोट्या साबुदाण्याच्या गोळ्या असतात इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी, त्याचं वाटप केलं. नंतर मग धान्य वाटप का होईना, मी सुद्धा त्यांच्या सोबत होते, सगळे शिवसैनिक होते आणि आपण सारे तेव्हा एकत्र येऊन एकजुटीने कोविडशी लढा दिली. पण दुर्दैवाने साहेब नाहीयेत, पण तुमच्या आमच्यावरील प्रेम हे नेहमी तसंच राहिलेलं आहे आणि विधानसभेला तुम्ही जो प्रतिसाद चांगला दिलात त्यामुळे आपले आमदार साहेब निवडून पण आले.
त्याच्यानंतर आम्ही जो पाठपुरावा केला या रस्त्यासाठी आणि आमदार साहेबांनी खरंच आम्हाला उत्तम प्रतिसाद दिला, पॉझिटिव्ह रिप्लाय दिला आणि हा कॉन्क्रीट रोड पास झालेला आहे आणि आज त्यांच्याच हस्ते आपण हे उद्घाटन करत आहोत. ही मोठी सौभाग्याची गोष्ट आहे. मी ते असं सांगू इच्छिते की असाच एकजूटपणा आपण जर कायम दाखवलात तर अजून मोठी मोठी कामं ह्या वॉर्डात, ह्या परिसरात ही निश्चितच केली जातील, हे मी आमदार साहेबांना सांगू इच्छिते. आणि मला असं वाटतं अमृतच्या योजनेमध्ये आपण साहेबांना महापौर होते तेव्हा अंतर्गत ड्रेनेज लाईन ही इथे टाकली गेली. तर काही ठिकाणी बरोबर ना, मंजिरीमध्ये मला काही लोक त्याशी म्हणाले की घुशी लागल्यात गटाराला, त्यामुळे काही ठिकाणी अंतर्गत ड्रेनेजची मागणी मी ह्या पुऱ्या समन्वय समितीच्या वतीने आपणास करत आहे. <laughs> आता साहेबांना पण बोलायचं आहे, एवढं बोलून मी म्हणजे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.